आहार आणि जीवनशैली ayurvedaनुसार कशी असली पाहिजे?
ayurvedaमध्ये आपल्याला षडरसात्मक आहार सांगितलेला आहे. म्हणजे आपल्या आहाराच्या ताटामध्ये मधुर, आम्ल, लवण, तिक्त, कटू, कषाय असं सगळं भरलेलं ताट असलं पाहिजे. आता काही लोक जण काय करतात, एकरसात्मकच जास्त खातात. म्हणजे आता समजा लोणचं आवडलं तर लोणच्या बरोबरच ते खातात. किंवा कधी कधी मेसमध्ये काय होतं की भाजी आवडत नाही, कारण खूप जणांना वेगवेगळ्या भाज्या आवडत नाहीत, तर ते मग लोणच्या बरोबर जास्त खातात. तर ayurvedaत असं सांगितलेलं आहे की लोणचं जे आहे त्याच्यामध्ये लवणरस जास्त आहे, ते तोंडी लावण्यापुरतंच पाहिजे आणि अल्प प्रमाणात पाहिजे. भाजीची जागा जेव्हा लोणचं घेतं तेव्हा त्याचं प्रमाण चुकलंय आणि प्रमाण चुकलं की लवणरस शरीरात जास्त गेला, लवणरस शरीरात जास्त गेला की केस लवकर पिकायला लागतात. कारण लवणरस हा जरा व्याधी कारक सांगितलेला आहे, वली पलित खालित्य कारक सांगितलेला आहे. म्हणजे केस गळणं, केस पिकणं, चेहऱ्यावरती सुरकुत्या पडणं, ह्या सगळ्या गोष्टी त्या लवणरसामुळे होतात. आणि म्हणून जे फक्त लोणच्या बरोबर ते आहार करतात त्यांनाही हे प्रॉब्लेम होतो. म्हणून ayurveda हा षडरसात्मक आहार सांगतो की 6 रस तुमच्या आहारात पाहिजेत, मधुर, आम्ल, लवण, तिक्त, कटू, कषाय, ते बॅलन्स पद्धतीने पाहिजेत. आपण चपाती बनवताना किंवा भाजी बनवताना सुद्धा मीठ किती टाकतो?
थोडं.
चिमूटभर, थोडंसं, तेवढंच त्याचं स्थान आहे. त्याच्यापेक्षा त्याचं स्थान वाढलं की ते इम्बॅलन्स करतं. जसं 1 लिटरभर दुधामध्ये तुम्ही एक चिमूटभर मीठ टाकलं तर अख्खं दूध ते नासवतंय, तसंच शरीराचं आहे.
बरोबर.
तुम्ही या पूर्ण शरीरामध्ये एक चिमूटभर सुद्धा मीठ जास्त घेतलं तरी ते केस गळायला कारणीभूत ठरतं.
अरे बापरे, मीठ शत्रू आहे.
हो, 1 ग्रॅम मीठ 60 ग्रॅम पाण्याला धरून ठेवतं सर.
अरे बापरे.
1 ग्रॅम मीठ. मिठामुळे सूज वाढते, मिठामुळे बीपी वाढतो, मिठामुळे कितीतरी प्रॉब्लेम्स होतात. मीठ गरजेचंच आहे, पण ते प्रमाणात, त्याचं प्रमाण ठरलेलं.